आकाशात उडायचे असेल तर विमानाची आशा बाळगू नका, समुद्रात पोहायचे असेल तर समुद्राची खोली पाहू नका, दहावी क या वर्गाचा परिपाठ ऐकायचा असेल तर आपसात कुजबुजू नका. नमस्कार बालमित्रांनो, आज दिनांक 27/6/2025, वार शुक्रवार, या रोजी दहावी क या वर्गाचा परिपाठ असून मी पवार श्यामल या परिपाठाचे सूत्रसंचालन करत आहे. सुविचार. सु म्हणजे सुंदर, वि म्हणजे विचार, च म्हणजे चारित्र्य आणि र म्हणजे रफार अशा चार अक्षरांपासून बनलेला सुविचार घेऊन येत आहे मीर गोपाल.
नमस्कार बालमित्रांनो, आजचा सुविचार: विवेक हा व्यक्तीचा सर्वश्रेष्ठ गुण आहे. धन्यवाद.
दिनविशेष. उगवणाऱ्या प्रत्येक दिवशी काही ना काही घटना घडून गेलेली असते आणि त्या घटनांना उजाळा देण्यासाठी आजचा दिनविशेष घेऊन येत आहे ईदगे ऋषिकेश.
नमस्कार बालमित्रांनो, आजचा दिनविशेष. वंदे मातरम यांच्या लेखणीतून आले अशा महान कादंबरीकार, लेखक आणि कवी बंकिमचंद्र चटर्जी यांचा जन्म. 1939. सुप्रसिद्ध संगीतकार राहुलदेव बर्मन म्हणजेच RD Burman यांचा जन्म. 2008 भारताचे सातवे लष्कर प्रमुख सॅम माणेकशॉ यांचे निधन. धन्यवाद.
बातमीपत्र. काय घडले जगात, काय घडले देशात, जाणून घेऊया आजच्या बातमीपत्रात. म्हणून आजचे बातमीपत्र घेऊन येत आहे नाकाडे ओंकार.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे बातमीपत्र. विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन 3 आठवड्याने चालणार कामकाज. सल्लागार समितीच्या बैठकीनंतर मुख्यमंत्र्याची माहिती. भारतातील जाणीव डांगे ती ठरणार. 2029 मध्ये अमेरिकेच्या टायटन्स अंतराळ मोहिमेवर जाणारी पहिली भारतीय अंतराळवीर. धन्यवाद.
चिंतन. चिंता केल्याने व्यक्ती नष्ट होतो, तर चिंतन केल्याने मनातील गोंधळ नष्ट होतो. म्हणून आजचे चिंतन घेऊन येत आहे ढेरे शिवानी.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे चिंतन. धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. शब्द केले जोवा जोडी, विठ्ठल पायी घातली बेडी. शब्द सोहांचा मार केला, विठ्ठल काकुलती आला. जनी म्हणे बा विठ्ठला, जीवे न सोडी मी तुला, असे संत जनाबाई म्हणतात. धन्यवाद.
मोबाईलचे तोटे व फायदे काय आहेत हे सांगण्यासाठी येत आहे प्रभाळे शिवानी.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे मोबाईल वापरण्याचे फायदे. मोबाईल आल्याने लोकांना बोलण्यासाठी व पत्र पाठवण्याची पण गरज नाही. मोबाईलने हे पण काम लवकरच केले आहे. त्यासाठी संपर्क साधता येतो, शिक्षक व मित्रांशी संवाद करता येतो.
मोबाईल वापरण्याचे तोटे. जास्त वेळ मोबाईल बघितल्याने डोळ्यावर व मेंदूवर दुष्ट परिणाम होऊ शकतो. याचबरोबर तुमचे विचार करण्याची शक्ती देखील कमी होऊ शकते. मेंदूचे कार्यक्षमता म्हणून बंद होते. धन्यवाद.
नैतिक मूल्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला 10 नैतिक मूल्यांची सांगड घालून दिलेली आहे. त्यापैकी एक नैतिक मूल्य घेऊन येत आहे काकडे ज्ञानेश्वरी.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे नैतिक मूल्य सौजन्यशीलता म्हणजेच आपल्याहून मोठ्या व्यक्तीचा आदर करणे, जसे की आई वडील, बहीण भाऊ, शिक्षक यांच्याशी आदराने बोलणे म्हणजेच सौजन्यशीलता होय. धन्यवाद.
सामान्य ज्ञान. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का आणि तसेच का, शिकणे कधी संपत नाही, होऊ द्या लाख चुका. खरंच माणूस हा आयुष्यभर विद्यार्थीच असतो आणि विद्यार्थी म्हणल्यावर प्रश्न तर पडणारच. म्हणून आजचे सामान्य ज्ञानावरील प्रश्न विचारत आहे गोंजारे कार्तिक.
नमस्कार बालमित्रांनो, आजच्या सामान्य ज्ञानावरील प्रश्न. प्रश्न पहिला, पाचवीसाठी मराठीतील पाठ्यपुस्तकातील पहिली कविता कोणती? माय मराठी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न दुसरा, डॉक्टर APJ Abdul Kalam यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? डॉक्टर APJ Abdul Kalam यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? मिसाईल मॅन हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न तिसरा, साने गुरुजींचे प्रसिद्ध पुस्तक कोणते? श्यामची आई हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न चौथा, श्याम बहादूर हा चित्रपट कोणाच्या जीवनावर आधारित आहे? सॅम मानेकशॉ हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न पाचवा, छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म केव्हा झाला? 26 जून 1874 हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न सहावा, वपू काळे यांचे पूर्ण नाव काय? वसंत पुरुषोत्तम काळे. धन्यवाद.
इंग्रजी शब्द. इंग्रजी ही आपली आंतरराष्ट्रीय भाषा आहे. तिचा पाया मजबूत करण्यासाठी आपल्याला इंग्रजी शब्दांचा साठा असणे गरजेचे आहे. म्हणून आजचे इंग्रजी शब्द घेऊन येत आहे ललित ज्ञानेश्वरी.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे शब्द नीड बरोबर NEED need means गरज. Gentle, gentle, GENTAL, gentle means सौम्य. नॉटी.
बरोबर, NOUGHTY, naughty miss Khodkar. धन्यवाद.
बोधकथा. संस्काराशी नाते जडे, बोधकथेतून घेऊ धडे, म्हणून आजची बोधपूर्ण बोधकथा घेऊन येत आहे भोले कुमकुम.
नमस्कार बालमित्रांनो, आजची बोधकथा. माझ्या बोधकथेचे नाव आहे गौतम बुद्धाचे विचार. एकदा गौतम बुद्ध एका ठिकाणी प्रवचन देण्यासाठी गेले. समोर शेकडो लोक बसलेले होते. गौतम बुद्ध तेथे काहीच न बोलता काही वेळ बसून राहिले आणि थोड्या वेळाने निघून गेले. दुसऱ्या दिवशी परत प्रवचन देण्यासाठी आले. समोर 50 लोक बसलेले होते. परत तिथे काहीच न बोलता काही वेळ बसून राहिले आणि थोड्या वेळाने निघून गेले. परत तिसऱ्या दिवशी जेव्हा ते प्रवचन देण्यासाठी आले, समोर फक्त 5 लोक बसलेले होते आणि त्या दिवशी गौतम बुद्धांनी प्रवचन दिले. जेव्हा त्यांच्या शिष्याने त्यांना विचारले की पहिले 2 दिवस जास्त लोक असताना तुम्ही प्रवचन न देता तिसऱ्या दिवशी फक्त 5 लोक असताना प्रवचन का दिलं? तेव्हा गौतम बुद्ध म्हणाले, ज्या लोकांना खरंच प्रवचन ऐकायचे होते ते तिसऱ्या दिवशीपर्यंत आपल्या निश्चयावर ठाम राहिले आणि तिसऱ्या दिवशी उपस्थित राहिले. परंतु जे लोक मला फक्त बघण्यासाठीच आणि आपल्या निश्चयावर ठाम नव्हते असे लोक आपोआपच कमी होत गेले. मला फक्त प्रवचन ऐकणारे नको तर आचरणात आणणारे अनुयायी हवेत. म्हणून मी तिसऱ्या दिवशी योग्य अशाच अनुयायांना प्रवचन दिले. तात्पर्य किती आहेत यापेक्षा कसे आहेत हे महत्वाचे आहे. धन्यवाद.
गीत. सकाळी सकाळी गीत ऐकल्याने मन अगदी प्रसन्न होते, म्हणून आजचे गीत घेऊन येत आहे राठोड सारिका.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे गीत. सलाम उन शहीदों को जो खो गए, सलाम उन शहीदों को जो खो गए, वतन को जगा कर जो खुद सो गए। सलाम उन शहीदों को जो खो गए, वतन को जगा कर जो खुद सो गए। वो थे लाडले अपनी माँ के पाले, मगर हो गए गोलियों के हवाले। वो थे लाडले अपनी माँ के पाले, मगर हो गए गोलियों के हवाले। सलाम उन शहीदों को जो खो गए, सलाम उन शहीदों को जो खो गए, वतन को जगा कर जो खुद सो गए। हिंदू मुस्लिम सिख ईसाई, सलाम उनको जिनकी वो संतान है। सलाम उन शहीदों को जो खो गए, सलाम उन शहीदों को जो खो गए, वतन को जगा कर जो खुद सो गए. आजादी के बदले दीवानी गवा दी, वतन के लिए जाके बाजी लगा दी. आजादी के बदले दीवानी गवा दी, वतन के लिए जाके बाजी लगा दी. सलाम उनको जिन्होंने ये कह दिया, सलाम उनको जिन्होंने ये कह दिया, बेटा गया है वतन तो रहे. सलाम उन शहीदों को जो खो गए, सलाम उन शहीदों को जो खो गए, वतन को जगा कर जो खुद सो गए, वतन को जगा कर जो खुद सो गए. धन्यवाद.
धन्यवाद सारिका. याचबरोबर दहावी क या वर्गाचा परिपाठ संपला असे मी जाहीर करते. धन्यवाद.